नमस्कार, स्वागत आहे तुमचं Snehal Recipe's मध्ये. तर आज ना आपण कोळंबीचा ना एकदम झणझणीत आणि चमचमीत असा रस्सा कसा बनवायचा तो पाहणार आहोत. मी हा रस्सा जरा पातळच ठेवणार आहे, कारण हा रस्सा भातासोबत खायला खूप भारी लागतो. चला तर मग झटपट आपण रेसिपीला सुरुवात करूयात.
इथे मी कोळंबी घेतली आहे. कोळंबी मी व्यवस्थित ती साफ करून पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे. हिचं वजनी प्रमाण सांगायचं झालं तर एक दोनशे ऐंशी ग्रॅम एवढी आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद, एक चमचा आलं लसूणची पेस्ट आणि एका लिंबाचा रस घालायचा आहे. आता हे तीनही जिन्नस व्यवस्थित कोळंबीला आपल्याला लावून घ्यायचे, ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आपल्याला हे आता ना मॅरिनेट करून घ्यायचं आहे. हे आपण एक पंधरा ते वीस मिनिटं मॅरिनेट करून घेणार आहे. तोवर ना आपण रशासाठी लागणारं वाटप हे तयार करून घेऊया. इथे मी चार ते पाच लसूण पाकळ्या घेतल्या आहेत, अर्धा कप ओल्या नारळाचा चव, एक कांदा, एक टोमॅटो, कोथिंबीर आणि एक ते दीड इंच एवढं आल्याचा तुकडा घेतला आहे. आधी आपण कांदा हा भाजून घेऊया. त्यासाठी गॅसवर पॅनमध्ये दोन चमचे तेल घ्यायचं. तेल हे हलकंसं गरम होऊ द्यायचं आहे. तेल हे हलकंसं गरम झालं की यामध्ये ना कांदा घालायचा. कांदा हा मी असा जाडसरच चिरून घेतला आहे. कांदा आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. मस्त असा मऊ होईपर्यंत आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. तोवर तुम्ही पण अशाच मस्त मस्त रेसिपी पाहण्यासाठी Snehal Recipes या चॅनलला पटापट सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा. कांदा हा मी एक दोन मिनिटं मस्त असा परतून घेतलाय, छान मऊ झालाय. आता यामध्ये आपल्याला अर्धा कप ओल्या नारळाचा चव घालायचा आहे. आता हे आपल्याला ओल्या नारळाचा चव आहे ना, तो रंग हलकासा बदलेपर्यंत परतून घ्यायचा आहे कांद्यासोबत. याला मस्त असा हलकासा तांबूस रंग येईपर्यंत आपल्याला याला परतून घ्यायचा आहे. आणखी एक तीन मिनिटे कांदा आणि खोबरं हे मी मस्त असं व्यवस्थित परतून ते भाजून घेतलंय. तुम्ही पाहू शकता खोबऱ्याला हलकासा तांबूस रंग यायला सुरुवात झाली आहे. आता ना आपण गॅस हा बंद करूयात आणि हे हलकंसं थंड करून घेऊयात. कांदा आणि खोबरं हे थंड झालं की ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता यामध्ये आपल्याला थोडा टोमॅटो घालायचा आहे. जो आपण घेतला होता तो टोमॅटो मी असा जाडसर चिरून घेतला आहे, तोही यामध्ये आपल्याला घालायचा आहे. त्याचसोबत आल्याचा तुकडा आणि लसूण पाकळ्या आपल्याला यामध्ये घालायच्या आहेत. कोथिंबीरही घालायची. आता यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि हे आपल्याला झाकण लावून बारीक असं वाटून घ्यायचं आहे. आपलं वाटप हे तयार करून घ्यायचं आहे.
वाटप हे मी वाटून घेतलंय. हे पहा, मस्त असं आपलं वाटप बारीकसर मी वाटून घेतलं आहे. याचप्रमाणे आपल्याला हे एकदम बारीक असं वाटून घ्यायचंय. आपलं रश्श्यासाठी लागणारं वाटप हे तयार आहे. आता ना आपण फोडणीची तयारी करूयात. त्यासाठी कढईमध्ये एक तीन चमचे तेल घ्यायचं आहे. तेल हे आपल्याला हलकंसं गरम होऊ द्यायचंय. तेल हे गरम झालं की यामध्ये कांदा घालायचा. एक छोट्या आकाराचा कांदा मी बारीक असा चिरून तो वापरला आहे. कांदा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे मस्त असा. आता ना आपल्याला फोडणीमध्ये आलं लसूणची पेस्ट घालण्याची गरज नाही आहे, कारण आपण वाटपामध्ये ना आलं आणि लसूण हे वापरलं आहे. त्यासोबत कोळंबीलाही आलं आणि लसूणची पेस्ट ही आपण लावून ठेवली आहे. त्यामुळे आता फोडणीमध्ये आपल्याला आलं लसूणची पेस्ट घालण्याची गरज नाही आहे. तर इथे मी ना कांदा हा मस्त असा परतून घेतलाय. आता यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहेत. एक अर्धा चमचा हळद, दीड चमचा लाल तिखट मसाला, अर्धा चमचा गरम मसाला आणि थोडा म्हणजेच एक पाव चमचा धणेपूड आता यामध्ये आपल्याला घालायचे. मसाले हे आपल्याला कांद्यासोबत छान असे परतून घ्यायचे, थोडे ते ढवळून घ्यायचे. मसाले हे परतून घेतले की यामध्ये आपल्याला तयार करून घेतलेलं म्हणजेच वाटून घेतलेलं वाटप हे घालायचं आहे. आता आपण यामध्ये ना तयार करून घेतलेलं संपूर्ण वाटप हे घालूयात. मी ते पातळ आणि थोडा जास्त क्वांटिटीमध्ये रस्सा हा तयार करणार आहे, त्यामुळे मी हे संपूर्ण वाटप यामध्ये घालत आहे. जर तुम्ही थोडासाच रस्सा करणार असाल तर तुम्ही याचा गरजेप्रमाणे उपयोग करा, वापर करा. आता हे आपण वाटप व्यवस्थित मसाल्यांसोबत एकजीव करून घेऊयात. परतून घ्यायचं आहे आपल्याला हे छान असं. एक मिनिटभर वाटप हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. मिनिटभर वाटप हे परतून घेतलं की यावर आता आपल्याला झाकण ठेवून आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. गॅस हा कमी ठेवायचा आणि आता यावर झाकण ठेवायचं. आपण हे टोमॅटो कच्चा घेतलाय, त्यामुळे ना आपल्याला याचा कच्चेपणा जाण्यासाठी आपल्याला वाटप हे व्यवस्थित शिजवून घ्यायचंय, म्हणून झाकण ठेवायचं आणि वाटप हे शिजवून घ्यायचं. झाकण ठेवून वाटप हे मी एक पाच मिनिटं मस्त असं मंद आचेवरती शिजवून घेतलंय. हे पहा, वाटपाला छान असं तेल सुटलंय साईडने. आता पळीने ते वाटप थोडं पुन्हा ढवळून घेऊया. आता यावर आपल्याला मॅरिनेट करून घेतलेलं कोळंबी घालायची आहे. ती वाटपासोबत छान अशी मिसळून घ्यायची, एकजीव करून घ्यायची. कोळंबी ही मी वाटपासोबत छान अशी मिसळून घेतली आहे. आता यामध्ये पाणी घालायचं, आवडीप्रमाणे पाणी घालायचं. मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटप वाटून घेतलंय, त्यामध्येच मी पाणी घातलंय आणि ते पाणी यामध्ये मी घालत आहे. तुम्हाला कितपत रस्सा हा पातळ किंवा घट्ट हवाय तेवढं पाणी हे यामध्ये घालायचंय. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूयात आणि ते मिसळून घेऊयात संपूर्ण रशासोबत, छान असं एकजीव करून घेऊयात. हा रसा नुसता भातासोबत खाल्लात ना तरीही खूप भारी लागतो. आता यावर पुन्हा झाकण ठेवायचं आणि एक उकळी येऊ द्यायची आपल्याला. आता गॅस हा मोठा ठेवायचा. झाकण ठेवल्यामुळे ना उकळी ही पटकन येते, म्हणून झाकण ठेवून याला एक उकळी आपल्याला काढून घ्यायची.
जवळजवळ मिनिटभरानंतर याला छान अशी उकळी आली की आता झाकण काढते मी. मस्त छान अशी खळखळून उकळी आली आहे. आता यामध्ये दोन ते तीन कोकम घालायचे. तुमच्या आवडीप्रमाणे आता यामध्ये तुम्ही कोकम घालू शकता. काही जणांना कमी आंबट आवडतं तर काही जणांना जास्त आंबट आवडतं, त्याप्रमाणे तुम्ही कोकम यामध्ये घाला. आता याला फक्त आपल्याला एक पाच मिनिटं छान शिजवून घ्यायचे. कोकम घातल्यानंतर रस्सा हा मी एक पाच मिनिटे छान शिजवून घेतला आहे. आता यावर थोडीशी अशी वरून कोथिंबीर घालूयात, ती छान मिसळून घ्यायची. आपलं चमचमीत आणि एकदम असं झणझणीत कोळंबीचा रस्सा हा तयार आहे. आता आपण गॅस हा बंद करूयात. गरमागरम कोळंबीचा रस्सा हा तुम्ही भातासोबत खा किंवा भाकरी आणि चपातीसोबत कसंही खा तरी ते खूपच छानच लागतो. तुम्ही पण ही रेसिपी एकदा नक्की करून पहा आणि मला कमेंटमध्ये कळवा कसं झाले ते. पुन्हा भेटूयात अशा छान छान रेसिपीसोबत. तोवर घरचंच खा आणि स्वस्त राहा.